Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होतीये. राहुरी पोलीस पथकाकडनं या घटनांचा तपास सुरू असताना पोलीस पथकानं मोटरसायकल आणि पाण्याची मोटर चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. दहा आरोपींची वेगवेगळ्या ठिकाणांवरून धरपकड करत त्यांना गजाआड करण्यात आलाय. राहुरी तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोटरसायकल आणि शेतकऱ्यांची पाण्याची मोटर चोरी जाण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस पथकाकडनं आरोपींचा शोध सुरू होता. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार आणि गुन्ह्याच्या तांत्रिक विश्लेषणावरनं आरोपी संतोष सुरेश गोलवड तसेच नवनाथ बाबासाहेब पवार, सार्थक अण्णासाहेब वांडेकर, अभिजित भागवत कोळसे, मयूर भास्कर उंडे या आरोपींना राहुरी पोलीस पथकानं वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन गजाआड केलंय. आरोपींकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी राहुरी तालुक्यातील सडे, महादेववाडी, उमरे आणि कॅनॉल परिसरामधनं नऊ मोटारी चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसेच चार मोटरसायकल चोरल्याचं देखील तपासामध्ये निष्पन्न झालं आहे. त्यानंतर आरोपी संदीप उर्फ गोरख अशोक माळी, प्रकाश शंकर वाघ, भरत बाबासाहेब ढोकणे, आदित्य बाबासाहेब देसले, शुभम उर्फ गोट्या बाबासाहेब चौधरी या आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना गजाआड करण्यात आलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण तसेच पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान फडोळ तसेच सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार विकास साळवे, अशोक शिंदे, अजिनाथ पाखरे, दादासाहेब रोखले, सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रवीण अहिरे, प्रमोद ढाकणे, नदीम शेख शिरसाट, सचिन ताजने, गणेश लिपणे, सम्राट गायकवाड, अमोल गायकवाड, चालक शकूर सय्यद तसेच श्रीरामपूर मोबाईल सेलमधील पोलीस नाईक सचिन धनाड, संतोष दरेकर आदी पोलीस पथकानं केली आहे. आरोपींकडनं पाण्याच्या मोटारी आणि मोटरसायकली असा लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींना न्यायालयाच्या समोर हजर करण्यात आलं असता त्यांना न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण आणि पोलीस नाईक संतोष राठोड हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.